नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं येतं आहे की आता तीस मे तारीख आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं येतं की एका झाडाला फोम किती बसली पाहिजे. आपण एक अ, वयाच्या नुसार विचार केला तर ज्यांच्या पहिल्या वर्षाची छाटणी असेल अशा शेतकऱ्यांनी पन्नास ते सत्तरपर्यंतची फोम बसवणे गरजेचं आहे. ज्यांचा दुस दुसऱ्या वर्षीचं छाटणी असेल अशा शेतकऱ्यांनी सत्तर ते शंभर फोम बसवणं गरजेचं आहे. आणि ज्याच्या तिसऱ्या वर्षाचा पुढचा बाग आहे अशा शेतकऱ्यांनी शंभरपासून दीडशेपर्यंतचे फोम बसवणं फार गरजेचं आहे. परंतु फोम बसवत असताना आपल्या झाडाची जी काय कंडिशन आहे ती पण लक्षात घेणं गरजेचं आहे. आपण झाडाला दिलेला बेसल डोस असेल, खतं असतील, त्याच्यानंतर वॉटर सोलेबल खतं असतील, या सगळ्यांचा जर अ, विचार केला आणि त्याचा अभ्यास केला तर त्याच्यानुसार आपला फोममध्ये कमी जास्त प्रमाण होऊ शकते. काहींची झाडं एका वर्षाची असतात पण भरपूर मोठी असतात, त्या ठिकाणी दहा पाच फोम वाढले तरी चालतात. परंतु काही काही जा- ब- बाग अशी आहेत की एका वर्षात झाल्या आहेत परंतु तीस चाळीस फोमवरती किंवा वीस फोमवरती आपल्याला समाधान मानावं लागेल. परंतु बदलत्या वातावरणानुसार आणि आपल्या झाडाच्या कंडिशननुसार याच्यामध्ये बदल करणं अपेक्षित आहे आणि त्यानुसार जर नियोजन केलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचं उत्पन्न भेटणार आहे. आणि त्या त्याच पद्धतीने नियोजन करा की जेणेकरून आपल्याला येत्या काळामध्ये क्वालिटी आणि क्वांटिटी ह्या दोन्हीचाही मेळ साधावा लागेल आणि चांगल्या पद्धतीने उत्पन्न घ्यावे लागेल. धन्यवाद.